तर मित्रांनो, आज तुम्हाला सांगायचं म्हणजे आज शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. तर सांगायचा मुद्दा म्हणजे आज फसवणार मी बायकोला. तर फसवणार काय माहिती का, ही सोन्याचं नाणं आहे म्हणून. तर ही सोन्याचं नाणं नाही खरं, तर तुम्हाला शेवटनं सांगतो काय ती. ही सोन्याचं नाणं म्हणून फसवणार आहे बायकोला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पूजा, काय चालू आहे ग?
पाण्यात केस विचारायला लागलोय हाय ना तू?
हम्म, चांगलं चालू आहे पांडे केस इसराजी.
मग तिथं चॉकलेट खायला लागले, आम्हाला कामाला लावले.
हम्म,
मग
आणि मला पण द्या की ग चॉकलेट.
संपलं म्हणा तिथं.
अय संपलं, मला देत नाही चॉकलेट.
आम्हाला चेक होतं म्हणा.
द्या की हो आम्हाला पण चॉकलेट. देत नाही ते तुम्हाला चॉकलेट.
दे लागले की लिकरू अर्ध करून किती विचारलाय बघा.
हम्म, बरं तुमच्यासाठी एक काय तर मी सरप्राईज आणले. तू म्हणत होते ना का आणत नाही सोन्याची वस्तू, चांदीची वस्तू काय.
कुठं आणताय मग?
बरं आणतो. आज मला देव पावलाय.
हा.
मग आज लय मोठा म्हसोबा पावलाय मला.
ग बसाव ग ग मला आशा दाखवू नका कुठल्या गोष्टीची.
आशा नाही दाखवत. आज काय माहिती का, आज लय मोठे भानगड झाले माझ्याबद्दल.
काय काय झालंय बघा तुमच्याबद्दल? हो सांगा की आता काय पोटात ठेवता काय पोट दुखल तुमचं?
सांगू दे काय तुला? बरं सांगतो, काळजी करत बसून सांगतो. तर तुला सांगायचं म्हणजे तुला दिवस झाला म्हणत होती ना का आणत ना काय नाही, तर तुम्हाला पण सगळ्याला सांगतो आणि हिला पण सांगतो.
हम्म हम्म
आज काय घावले माहिती का मला? घावले आणलं पण नाही. काय माहिती का?
दहाचा बंद सापडला काय?
दहाचं नाही, सोन्याचं नाणं आहे. सोन्याचं नाणं आहे का? आहे का सोन्याचं नाणं आहे का?
बघू बघू.
नाही द्यायचं तुझ्या हाता बेतात. लय भांडते ती, लय बोलती काय काय. कशाला देऊ मग मी?
द्या हो, द्या आमचं सोन्याचं नाणं द्या आम्हाला.
बघ तिथं पण म्हणते सोन्याचं नाणं पाहिजे. <clears throat> पाहिलं का नाही तुला पण सोन्याचं नाणं? तर सोन्या
रडू नका लेकराला. द्या आमचं आमचं सोन्याचं नाणं.
सोन्याचं नाणं द्यायचं आहे ते तुला पण. <clears throat> त्याच्या आधी काय कर माहिती का, इधर तर मागा लागली लगेच बघितल्या बघितल्या. पोरीला काय काय शिकवून ठेवलं तर काय माहिती.
मला स्वप्न पडायला काय तुम्हाला सोन्याचं नाणं सापडणार आहे म्हणून?
मग काय तर
आणि ते पण हातात.
कशाला दाखवायचं आणि द्यायचं तुम्हाला?
मग कशाला म्हणायचं तुझ्यासाठी गिफ्ट आणले म्हणून?
हा नुसतं भांडण कारण कारण पाहिजे तुला पण आणि पोरीला पण.
हा द्या लवकर, चला आमचं आमचं
चांगलं एवढं मोठं सोन्या नाणं आणलं तर काय किंमत नाही आमची.
द्या घ्या.
अवघड आहे बायकोचं.
किती पाणी लावत बसायला लागलाय. द्या आमचं सोन्याचं नाणं.
काय सोन्या नाणं बिणं नाही, बघ मोठं सोन्या नाणं.
रुपयावाले चॉकलेट आणले का नाही?
पोले चॉकलेट आणून चारा लावली तुम्हाला. आणि सोने नाणं आणले म्हणून लय खुश व्हायला लागली.
सोन्याचं नाणं आणले.
आधीच म्हणलेलं काय मला हे कोण आशा दाखवू नका म्हणून.
लय अशा दाखवल्यावर उड्या मारते की
नाही अशी दाखवली उड्या मारते की मग.
भांडण काढायला कारण पाहिजे असं ना. बघावं म्हणलं काय म्हणते काय नाही सोन्या नाणं म्हणल्यावर ना.
आता जवळ सोन्याचं नाणं घेऊन येत नाही खरं खरंच, तवर मला जेवायला मागायचं नाही ना काय नाही, हाताने घ्यायचं आणि खायचं.
हम्म हा हाताने मागा जाऊन घ्यायचं आणि खायचं मग आणि बाहेर जाऊन जेवण करेल.
जावा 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 बघू किती दिवस जेवताय बाहेर.
तुझ्या असून काय नडणार आहे का आमचं?
हा बघू की नडते काढते ती. जावा की मग उठा.
तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा.
हम्म असलं फसवागिरीचा पटतंय का?
मग फस वगैरे सबस्क्राईब जाऊ दे, काय तुला बोलण्याचा काय अर्थ नाही काय नाही. पटके त्या चांगलं सबस्क्राईब काय सरप्राईज द्यावा म्हणलं तरी असलं.
सरप्राईज काय दिलं रुपयाचं चॉकलेट?
मग बरोबर कोण रुपये चॉकलेट देते का बाहेर?
मी म्हणायला लागले खरंच माझ्या नवऱ्यानं आणलं मला. कशाला कोणाचं सांगते तुम्ही देताय की.
असं पडलेलं देते का कोण उचलून? तर
हा. जावा जावा.
सर रुपये टाकायचं म्हणजे लोक तोंडाड बघून टाकतील.
हा हा जाऊ द्या. जे कोणी युट्यूब चॅनलवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट करून सांगा जावा. आजार कसा बसला माझा म्हणून आवाज करायला लागला.
तब्येत बरोबर नाही पूजाची, त्यामुळे व्हिडिओ लय मोठा करता येणार नाही मित्रांनो. उद्या अजून एकदा अनेक व्हिडिओ करू चांगला एकदम कॉमेडी तुमच्यापर्यंत आहे ना तिथं.
बघा तिथे तुम्ही म्हणाले सबस्क्राईब करा म्हणून. तिथं म्हण आमच्या व्हिडिओला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला ती पण सांगा.
बाय बाय कर.
Bye bye.